ओम साईराम. जेव्हा श्री साईबाबांनी समाधी घेतली तेव्हा अनेक भक्तांना वाटले की ते आता या जगात नाहीत. तथापि बाबांनी आधीच सांगितले होते की शरीर सोडल्यानंतरही त्यांच्या भक्तांनी त्यांना बोलवले की ते परत येतील. बाबांनी फक्त हे सांगितलंच नाही तर त्यांच्या समाधीनंतरही ते आजही असे अनुभव देत आहेत. या व्हिडिओमध्ये असाच एक अनुभव सांगत आहोत. हा अनुभव 1934मध्ये शिर्डी संस्थांच्या मराठी मासिक श्री साईलीलामध्ये प्रकाशित झाला होता. हा अनुभव महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात राहणाऱ्या सौ इंदिराबाई पेंढारकर यांनी दिला होता. हा अनुभव सांगण्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा. साईंच्या सहवासात असलेले देव मामलेदार यांच्या पत्नी या इंदिराबाई यांच्या आत्या होत. इंदिराबाई लिहितात, 1917मध्ये देव मामलेदार यांची ठाण्यात बदली झाली. त्यांची पत्नी माझी आत्या आहे. जेव्हा ते ठाण्यात राहायला आले होते तेव्हा मी त्यांच्याकडे नियमित त्यांना भेटायला जात असे. मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला जायचे तेव्हा ते साईबाबांची पूजा करताना मला दिसायचे. मला बाबांबद्दल काहीच माहिती नव्हती. त्यावेळी बाबा देहधारी होते आणि माझी आत्या तिच्या पतीसोबत बाबांच्या दर्शनाला शिर्डीला जात असत. जेव्हा आत्या शिर्डीला जात असे तेव्हा ती मला तिच्यासोबत येण्यास सांगायची, पण माझे दुर्दैव, मी शिर्डीला जाण्यास नकार देत असे. साईबाबांच्या समाधीनंतर 1930मध्ये माझ्या आत्याने मला पुन्हा तिच्यासोबत शिर्डीला येण्यास सांगितले. त्यांच्या आग्रहामुळे मी शिर्डीला गेले. जेव्हा मी बाबांची समाधी पाहिली आणि बाबांचे दर्शन घेतले तेव्हा मला खूप आनंद झाला. मात्र बाबा देहधारी असताना मी शिर्डीला न गेल्याचा पश्चाताप होऊ लागला. पण वेळ निघून गेली होती. बाबांना प्रत्यक्ष भेटणे माझ्या नशिबात नव्हते. दर्शनानंतर माझ्या मनात एक विचार येऊ लागला की बाबा आता येथे नाहीत, त्यांना प्रत्यक्ष पाहिले असते तर बरे झाले असते. आता मी शिर्डीला गेले अथवा नाही गेले तर काय फरक पडणार आहे? बाबा आता या जगात नाहीत. मात्र बाबांनी माझे हे विचार जाणले असावेत. एके दिवशी मला स्वप्न पडले की मी देव मामलेदार यांच्या घरी गेली आहे. तेथे भिंतीवर श्री साईबाबांचा फोटो आहे. त्यात बाबा एका कुशीवर झोपलेले दिसले. पण काही क्षणातच बाबा फोटो जिवंत दिसू लागले. पुढील क्षणाला बाबा उठून बसले आणि फोटोतून बाहेर येऊन जमिनीवर उतरले. तिथून ते पायऱ्या उतरून बाथरूममध्ये गेले. तिथे त्यांनी आंघोळ केली आणि कफनी धुतली. दुसरी कफनी घालून ते पुन्हा पायऱ्या चढून भिंतीजवळ आले आणि परत फोटोमध्ये गेले. मी हे सर्व फक्त पाहतच राहिले. तेवढ्यात माझा भाचा तेथे आला. मी त्याला सांगितले, हा फक्त बाबांचा फोटो आहे असे समजण्याची चूक करू नको. बाबा या फोटोत जिवंत आहे. हे ऐकून माझा भाचा म्हणाला, तू जे म्हणत आहे ते आश्चर्यकारक नाही. बाबा फोटो जिवंत आहेत आणि ते आपले रक्षण करतात हे आम्हाला अगोदरपासूनच माहिती आहे.
हे ऐकून मी खोल विचारात पडले आणि स्वप्नातून जागी झाले. पलंगावर बसून मी विचार करताना मला असे समजले की मी जो विचार करीत होते त्याचे बाबांनी उत्तर दिले आहे. बाबांनी उत्तर दिले की समाधीनंतरही मी जिवंत आहे आणि मी तुमचे रक्षण करीत आहे. त्यांच्या अस्तित्वाचा आणखी कोणता पुरावा हवा? त्यानंतरही मला त्यांचे असंख्य अनुभव येऊ लागले. ते 1930चे वर्ष होते. मला कानदुखीचा त्रास होत होता. एके दिवशी वेदना इतक्या तीव्र झाल्या की त्या सोसणे असह्य झाल्या. मी बाबांना हाक मारली आणि त्यांच्या फोटोसमोर माझे डोके टेकवले. त्या क्षणी मला गुंगी आली. त्या गुंगीत असे दिसले की मी एका मोठ्या तंबूत आहे. तिथे इतकी गर्दी होती की मी त्या गर्दीत अडकले आहे. त्यातून बाहेर कसे पडायचे ते मला कळत नव्हते. त्या क्षणी कफनी घातलेले बाबा तेथे आले आणि माझा हात धरून त्यांनी मला या गर्दीतून बाहेर काढले. तंबूतून बाहेर काढून द्वारकामाई जेथे रथ ठेवतात त्या खोलीत नेले. मी तेथे पोचताच मला झोप येऊ लागली. खोलीत एक पलंग होता आणि त्याच्या शेजारी एक वृद्ध महिला बसली होती. मी तिला विचारले की मी तिथे झोपू शकते का? ती म्हणाली, का नाही, तुमच्यासारख्या प्रवाशांसाठी इथे पलंग ठेवले आहेत. मी तिला न सांगताही तिला माझ्या कानाचे दुखणे समजले. ती म्हणाली, तू काळजी का करतेस? 4 पैशांचे कडुलिंबाचे फळ विकत घे आणि ते खा, मग तू बरी होशील. हे ऐकून मी जागी झाले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही वेळातच कोणीतरी मला औषध आणून दिले. मी ते प्याले आणि माझी कानदुखी पूर्णपणे बरी झाली. संकटात जेव्हा आपण बाबांचे मनापासून स्मरण करतो तेव्हा कठीण परिस्थितीतूनही ते आपणास बाहेर काढतात. मी तुम्हाला आणखी एक अनुभव सांगते. एक वर्षापूर्वी श्री साईबाबांनी मला स्वप्नात येऊन नाम जपण्याची आध्यात्मिक साधना कशी दिली ते सांगते. मला स्वप्न पडले की बाबा रंगभूमीच्या व्यासपीठावर उभे आहेत, कीर्तन गात आहेत. मग मी आत्या आणि त्यांचे पती म्हणजे देव मामलेदार कीर्तन ऐकण्यासाठी तेथे गेलो आणि बसलो. कीर्तन करताना बाबा माझ्याकडे आले आणि आपल्या हातातील जपाची माळ माझ्यासमोर धरली. त्या जपमाळेतून काही मणी ओढून जप कसा करायचा ते दाखवले आणि म्हणाले, जपमाळ घे आणि माझ्या नावाचा असा जप कर. आणि मी स्वप्नातून जागी झाले. त्या दिवसापासून मी दररोज श्री साईबाबांच्या नावाची एक जपमाळ करते. बाबा स्वप्नात माझ्याकडे आले आणि इतक्या प्रेमाने मला त्यांनी हा संदेश दिला. खरोखर इतक्या प्रेमाने कोणी समजावू शकेल का? बाबा माझ्या स्वप्नात नेहमी येतात आणि मला अशा प्रकारे ऊर्जा देतात. काही महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. मी स्वप्नात पाहिले की मी अंथरुणावर झोपले आहे. त्याच क्षणी एक काळ्या रंगाचा खूप भयानक माणूस माझ्या पलंगाजवळ येऊन उभा राहिला आहे. त्याला पाहून मला भीती वाटू लागली. तो डोळे वटारून माझ्याकडे पाहत होता. आता हा माणूस नक्कीच माझा जीव घेणार याची मला भीती वाटू लागली. मी बाबांना हाक मारली आणि म्हणाले, बाबा, हे काय आहे?
त्या क्षणी बाबा लगेच तेथे प्रगट झाले. मी बाबांच्या पायावर डोके ठेवले. बाबांनी त्या माणसाकडे रागाने पाहिले आणि त्याला तेथून पळवून लावले. तो निघून जाताच मी स्वप्नातून जागे झाले. मला वाटते की माझ्यावर काहीतरी मोठे संकट येणार होते, ते बाबांनी टाळले. माझ्या आयुष्यात असे अनेक अनुभव आले आहेत. या प्रकारे इंदिराबाईंनी त्यांचे अनुभवांचे वर्णन केले आहे. साई भक्तांनो, इंदिराजी श्री साईबाबा देहधारी असताना त्यांच्या दर्शनाला गेल्या नाहीत. मात्र समाधीचे दर्शन घेतल्यावर त्यांना बाबांचे प्रत्यक्ष दर्शन न घेतल्याचा पश्चाताप झाला. मात्र त्या अशा भ्रमात होत्या की बाबा आता या जगात नाहीत. त्यानंतर बाबांनी समाधीनंतरही ते जिवंत आहेत हे सिद्ध करण्यासाठी त्यांना अनेक अनुभव दिले. हे अनुभव आपणासही शिकवण देतो की श्री साईबाबा आजही जिवंत आहेत. ते फोटो आणि मूर्तीमध्येही जिवंत स्वरूपात आहेत. त्यांना पाहण्यासाठी फक्त आपली श्रद्धा अटळ राहिली पाहिजे. जय साईराम. यापुढेही असे अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.